ठिकाणी जिल्ह्याची बैठक नाही, परंतु मराठवाड्यातील प्रमुख पदाधिकारी, राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी बैठक घेण्याचं कारण असं आहे की आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या माध्यमातून उद्याच्या 2 तारखेला राजधानी ते उपराजधानी अशी महापदयात्रा काढण्यात येणार आहे. या महापदयात्रेचं अनाउन्समेंट कालच्या झूम राज्याची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये करण्यात आलं. त्या अनुषंगाने लागलीच लगेच दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी बैठक घेऊन, पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना या पदयात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यासाठी आजची खरी बैठक आहे. त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे की येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये आपण आपल्या सर्वांना माहित आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या सगळीकडे निवडणूक प्रक्रियेची जी पडघम सगळीकडे वाजलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या संघटनेमध्ये जे काम करणारे पदाधिकारी आहेत त्यांच्या सुद्धा अपेक्षा आहेत की बाबा मी इथं इतक्या वर्षापासून काम करतो, आम्ही महायुतीचा घटक पक्ष म्हणून आहे, आम्ही 2014 पासून शिवसेना असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल किंवा महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्या प्रत्येकाला आम्ही मतदानाच्या रूपानं त्यांना मदत केलेली आहे, त्यांना निवडून आणले आहे, त्यांना सत्तेत बसलेलं आहे. मग जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जर त्या ठिकाणी स्वप्न पडत असतील की आम्ही सुद्धा जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, पंचायत समितीचा सदस्य झालं पाहिजे, नगरपालिकेचा नगरसेवक झालं पाहिजे, महानगरपालिकेचा नगरसेवक झालं पाहिजे, तरी काय वाईट नाही, ते 100% त्या कार्यकर्त्याला स्वप्न पडली पाहिजे. त्या अनुषंगानं जे कोणी इच्छुक आपले कार्यकर्ते आहेत ज्यांना जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणूक लढवायच्या आहेत, ज्यांना नगरपालिकेच्या निवडणूक लढवायच्या आहेत, अशा कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही या ठिकाणचे महायुतीचे आपल्या धाराशिव जिल्ह्याचे जे प्रमुख लोक आहेत, मग अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आमचे दुर्गुड साहेब असतील किंवा शिंदे गटाचे आमचे सुरेश महाराज साळुंके असतील, त्याच्यानंतर अजितदादा पिंगळे असतील किंवा आपले आदरणीय तुळजापूरचे आमदार आदरणीय राणाजी पाटील साहेब असतील, या सर्वांनाच आपण त्या पद्धतीनं मागणी केलेली आहे. आणि आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण सर्व या महायुतीच्या जेवढे घटक आहेत ज्यांच्याकडे आपण बघून त्यांना आपण मदत करत आलेलो आहोत, मतदान करत आलेलो आहोत, त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत की बाबा आम्ही लहुजी शक्ती सेना 2014 पासून तुझ्यासोबत प्रामाणिकपणानं तुझं काम केलेलं आहे आणि तू जर आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी राजकीय वाटा देत नसशील तर 100% लहुजी शक्ती सेना ह्या सर्व अनुसूचित जातीच्या जेवढ्या जागा आहेत, मग त्या जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समितीच्या असतील किंवा नगरपालिकेच्या असतील, त्या सर्वच्या सर्व जागा स्वबळावर आम्ही लढवणार आहोत. मग याच्यामध्ये कुणाचं नुकसान होत असेल तर होऊ द्या, कुणाचा लॉस होत असेल तर होऊ द्या, कोण येत असेल त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही.
आमच्या अस्तित्वासाठी आम्हाला विष्णुभाऊंनी निर्णय घ्यायला पूर्णपणे सहमती दिलेली आहे, पूर्ण आम्हाला अधिकार दिलेले आहेत. त्यामुळं वरी काय करतील लहुजी शक्ती सेना, परंतु स्थानिक लेवलला आमचं अस्तित्व अबाधित राखण्यासाठी आम्ही स्वबळावर सुद्धा लढण्याची या ठिकाणी घोषणा करत आहोत. त्यामुळे आम्ही एक दोन दिवसामध्ये आमच्या संघटनेच्या सर्वच जिल्ह्याचे पदाधिकारी, या ठिकाणच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्यांच्यासोबत त्या ठिकाणी चर्चा करून जास्तीत जास्त जिल्हा परिषदेच्या 8 जागा आणि पंचायत समितीच्या 10 जागा हा प्रस्ताव आपण त्यांच्याकडे देणार आहोत, दिलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई करावी, अन्यथा लहुजी शक्ती सेना स्वबळावर लढणार आहे. त्याचबरोबर दिनांक 2 तारखेला आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब हे मुंबईच्या ठिकाणाहून सुमननगर या ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा आहे, त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कामोठेला पहिला मुक्काम करून त्यामार्गे दापोली, तळेगाव, पुणे, इंदापूर, कुर्डवाडी, बार्शी, येरमाळा आणि तो रूट असा आहे की येडशी मार्गे ढोकी वगैरे जाणार होता. रोहितने सांगितल्याप्रमाणे तो रूट उस्मानाबाद मार्गे झाला पाहिजे. नक्कीच उस्मानाबाद शहरामध्ये ताकद दाखवण्याच्या किंवा ह्या एक राजकीय या ठिकाणच्या वातावरणामध्ये आपल्याला ती संधी आहे की समाजाची ताकद या ठिकाणी दाखवायला आपल्याला एक संधी त्या ठिकाणी उपलब्ध होईल या पदयात्रेच्या माध्यमातून. तर त्या पद्धतीनं लातूर मार्गे तसंच विदर्भामध्ये आणि 12 डिसेंबरला हा पदयात्रा नागपूर यशवंतराव स्टेडियम या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्या पदयात्रेचं रूपांतर महामोर्चामध्ये होणार आहे. तर आपल्या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला 12 डिसेंबरच्या मोर्चाची तयारी करायची आहे. 12 डिसेंबरला एक शेवटचा शॉट, शेवटची लढाई असणार आहे. तुम्हाला माहित आहे आरक्षण उपवर्गीकरणाचा हा विषय किती महत्वाचा आहे. आज या उपवर्गीकरणाच्या विषयावरला कुणीही बोलायला तयार नव्हतं, परंतु आज इथले सत्ताधारी तर बोलतायत, परंतु विरोधक सुद्धा या भूमिकेला विरोध करायच्या आज तयारीमध्ये आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला सुद्धा ताकदीनं आता या विषयाच्या अनुषंगाने रस्त्यावर उतरणं खूप गरजेचं आहे. म्हणून येणाऱ्या 12 डिसेंबरला आपण सर्वजण आपापल्या गावात, शहरात, आपल्या वस्तीमध्ये, आपल्या विभागामध्ये जास्तीत जास्त या 12 तारखेच्या मोर्चाचा प्रचार कराल आणि 12 तारखेचा मोर्चा हा भूतो न भविष्य ऐतिहासिक मोर्चा होईल आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरणाची मागणी 100% मान्य होईल अशा पद्धतीचा आपण सर्वांनी कार्य कराल एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. बाहेर पत्रकार बांधव थांबलेले आहेत, आपण सर्वजण त्या ठिकाणी जाऊन त्यांना त्यांच्या या आपल्याला घडलेल्या घडामोडीवरती त्यांच्यासमोर आपण मांडणी करणार. जय लोक.
त्या पदयात्रेचा रूट वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे आलेला आहे. तर आपण सर्वांनी विष्णुभाऊंना नम्र विनंती करून तो रूट बार्शी, येरमाळा, ढोकी मार्गे लातूर जिल्ह्यात जातोय, तर तो रूट वळवून येरमाळ्यावरून धाराशिवला आणूयात. धाराशिवला एक विष्णुभाऊंची एक मोठी जंगी सभा घेऊयात आणि त्या सभेतून नंतर भाऊंना इथून ढोकी मार्गे किंवा लातूर मार्गे दुसऱ्या मार्गे आपण पाठवायचे. हा माझा मुद्दा नंबर 1. आणि दुसरा मुद्दा, या बैठकीचं प्रमुख शीर्षक जे आहे ते हे आहे की आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका. तर मी आपल्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना अत्यंत नम्र विनंती करणार आहे की फक्त मांग बघा, पक्ष नंतर बघू. आजपर्यंत मांगानं लोकाला लय मोठं केलंय, लोकांच्या बंगल्याचं गुणगान गायलंय, लोकांच्या गाडीचं गुणगान गायलंय. इथून पुढच्या काळामध्ये फक्त मांगाचाच बंगला झाला पाहिजे आणि त्याच्याच गाड्या प्रॉपर्टी झाली पाहिजे. जोपर्यंत आपला समाज सधन सक्षम होणार नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित प्रगती ही आपल्यापर्यंत येईल असं कुठंही दुरान्वये दिसत नसल्यामुळं या ठिकाणाहून मी अत्यंत नम्रपणे राज्यातील सर्व समाज बांधवांना विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी मातंग समाजाचा उमेदवार आहे त्या त्या ठिकाणी फक्त उमेदवार आपला बघून सर्वांनी एक गठ्ठ्यानं मतदान करायचंय आणि त्याच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहावा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. या कुमार भाऊ.
हां, काय बैठक? हां.
दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा जो महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने न्यायमूर्ती अनंत बदर समिती या ठिकाणी नेमलेली आहे. त्या समितीला अगोदर 6 महिन्याचा, पुन्हा 8 महिन्याचा आणि आता 6 महिन्याची अशी शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. त्या अनुषंगाने मातंग समाजामध्ये असंतोष पसरलेला असून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावरती एक मोठा जन आंदोलन उभा करण्याच्या निमित्तानं लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या 2 नोव्हेंबर 2025 रोजी चेंबूर येथील अण्णाभाऊ साठे पुतळा या ठिकाणाहून मुंबई ते नागपूर अशी पदयात्रा काढण्यात येणार आहे. सदर पदयात्रा महाराष्ट्रातील 15 जिल्हे आणि 1260 किलोमीटरचा अंतर पार करून 12 डिसेंबर 2025 रोजी नागपूर अधिवेशनावरती धडकणार आहे. या मागणीसह आज राज्यभरामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोनाई या ठिकाणी मातंग समाजाच्या युवकाला काही जातीवादी लोकांनी मारहाण केलेली आहे, परंतु तरी देखील तिथल्या आरोपींना अधिक अटक झालेली नाही. त्या ठिकाणचे असणारे SP हे कामचुकारपणा करत आहेत, त्यामुळे त्या SPंना निलंबित करावं आणि संबंधित आरोपीला अटक करावी अशी देखील आमची या माध्यमातून मागणी असणार आहे. दुसरी मागणी अशी आहे की वाशिम या ठिकाणी मातंग समाजाच्या खडसे महिला आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी असणाऱ्या गावगुंडांवरती गुन्हे दाखल केले होते. ते गुन्ह्यामध्ये आरोपींना अटक तर केलीच नाही, परंतु आज रोजीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे. त्या महिलेला आज रोजीसुद्धा गावातील फिरू दिलं जात नाही, घरामध्ये सुद्धा राहायला तिला मुश्किल करून टाकलेलं आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. यासह महाराष्ट्रात होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये हा मातंग समाजाला एकजूट करण्याचा आमची पदयात्रा असणार आहे. मग ती महापदयात्रा 1400 किलोमीटरचं अंतर पार करून 41 दिवसाचा प्रवास करून या राज्याला धडकी देणारं आंदोलन आम्ही करणार आहोत.
Okay, thank you.
आज भारतीय संविधानावरती आपला भारत देश चालतो. भारतीय संविधानावर चालणाऱ्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण वर्गीकरणाचा हा निर्णय दिला असताना मात्र या ठिकाणी उपेक्षित वंचित समाजाला न्याय मिळणार आहे अशा कुठंतरी आशा या ठिकाणी उपस्थित झाली असताना या ठिकाणचे काही दलित लीडर हे आरक्षण उपवर्गीकरणाला विरोध करत आहेत. खऱ्या अर्थानं तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की ज्यावेळेस 1 ऑगस्ट 2024 रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय दिला, त्या अनुषंगानं 4 दिवसामध्ये त्या कोर्टामध्ये त्या निर्णयाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ते याचिका खारिज करून त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 7 बेंचच्या न्यायमूर्तीने हा निर्णय दिलेला आहे. तुमच्यापेक्षा आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हुशार आहात का? त्यामुळं आमच्याकडे आता या विषयावरती वेळ नाही, पुन्हा आमच्याकडे येऊ नका म्हणून हा विषय कायमचा त्यांनी निकाली काढून आता याच्यामध्ये याचिकाही नाही, विरोधी नाही आणि समर्थकही नाही, परंतु काही राजकारणासाठी उपवर्गीकरणाला विरोध करत आहेत. त्याच्यामुळं बांधवांनी कसल्याही पद्धतीचा निगेटिव्ह विचार न करता हे 100% आरक्षण वर्गीकरण होणार आहे. आणि आरक्षण वर्गीकरण कुठल्या पक्षाने दिलेलं नाही, तर भारतीय संविधानानं हे मातंग समाजासह उपेक्षित जातींना आरक्षण उपवर्गीकरणाचा तो निर्णय दिलेला आहे आणि तो नक्कीच मातंग समाजासह उपेक्षित वंचित जातींना न्याय देणारा ठरणार असल्यामुळं आम्ही हे आंदोलन मोठ्या पद्धतीनं करणार आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या ज्या काही जागा आहेत त्या अनुसूचित जातीसाठी असलेल्या जागेच्या ठिकाणी लहुजी शक्ती सेना प्रामुख्यानं मागणी करत आहे. त्या जागेवरती जर लहुजी शक्ती सेनेला महायुतीमध्ये जर योग्य वाटा मिळाला नाही तर आम्ही नक्कीच लहुजी शक्ती सेना संपूर्ण अनुसूचित जातीच्या राखीव असलेल्या जागा मोठ्या ताकदीने लढवणार आहोत, एवढं या ठिकाणी आम्ही आवाहन करतो.
Okay.